प्रश्न क्रमांक 2, 5139, परिणय फुके.
प्रश्न क्रमांक 5139.
छापल्याप्रमाणे.
माननीय सभापती महोदय, मागे 2024मध्ये ओबीसी समाजाच्या विकासासाठी अनेक महामंडळ स्थापन केले. त्यातलं एक महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळ सोडला की बाकी 18 महामंडळ हे मागच्या वर्षीच आपण स्थापन केल्या. आणि हे विकास महामंडळ जे महाराष्ट्र राज्य इतर
विकास महामंडळ जो 23 डिसेंबर 1999ला स्थापन झालं. पण या उत्तरामध्ये थोडंसं दिशाभूल करणारे उत्तर आहे. यामध्ये जे 18 महामंडळ जे नवीन स्थापन झाले याबद्दलची कोणती जी आकडेवारी मी मागितली होती त्या आकडेवारी कोणती देण्यात आली नाही.
जो जुना जे महामंडळ आहे महाराष्ट्र राज्य इतर विकास महामंडळ, त्याच्या ज्या देण्यात आलेल्या ज्या आकडेवारी त्या माध्यमातून जे कर्ज वाटप झाले ते आकडेवारी या माध्यमातून दिली आले. आणि माझं या महामंडळ स्थापन करताना जगज्ज्योती महात्मा बसव आर्थिक विकास महामंडळ असणार किंवा संत काशीबा गुराव युवा आर्थिक विकास महामंडळ असणार, विश्व वीर शैव लिंगायत आर्थिक महाविकास मंडळ, लोहार समाज आर्थिक विकास, सुतार समाज, गवळी समाज, इतर असे 18 महामंडळ आहे. आणि या 18 महामंडळाला स्थापन करून जवळपास 50 कोटी रुपये प्रति महामंडळ त्या समाजासाठी किंवा त्या समाजाच्या भल्यासाठी, त्या समाजाला कर्ज वाटपासाठी, त्या समाजाच्या व्यवसायाच्या कर्ज वाटपासाठी किंवा त्या समाजाच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्यासाठी किंवा इतर शैक्षणिक किंवा इतर योजना राबवण्यासाठी ह्या सगळ्या विकास महामंडळाची स्थापना झाली होती.
प्रश्न विचारा.
आणि आतापर्यंत मागच्या वेळेस ज्यावेळेस 50 कोटी प्रत्येक महामंडळात देण्याचं आश्वासन सरकारने दिलं होतं आणि वास्तविकरित्या फक्त प्रत्येक महामंडळात 2-2 कोटी रुपये देण्यात आले. माझं या माध्यमातून स्पेसिफिक प्रश्न आहेत की आपण या महामंडळ जे 18 महामंडळ आपण घोषणा केली होती 2024 मध्ये, हे कधीपर्यंत सुरू करणार? या महामंडळाला जे आपण 50 कोटी रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं त्या महामंडळाला आपण हे 50 कोटी रुपये कधीपर्यंत देणार? आणि दुसरा, जे आपण ओबीसी विभागाच्या माध्यमातून हे सगळे विकास महामंडळ चालवतो, ओबीसी महामंडळाला आज किंवा ओबीसी विकास विभागाला फार तुटपुंजी अशी निधी उपलब्ध करण्यात येत आहे.
प्रश्न विचारा.
माझं या माध्यमातून हे आहे की ओबीसी महामंडळाला आपण लोकसंख्येच्या आधारावर 50% निधी आपण देणार काय? आणि या अधिवेशनात किंवा या पुरवणी मागण्यामध्ये याचा उल्लेख किंवा या संदर्भातली निधी राज्य शासनानं घोषणा करणार काय?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न विचारला आहे. मला सांगायला आनंद होतो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आपण ओबीसी
महामंडळ हे स्थापन केलं आणि एक वर्षापूर्वी जवळजवळ 13 नवीन उपकंपन्या आपण या माध्यमातून स्थापित केल्या होत्या आणि त्यामध्ये 25-26मध्ये जवळजवळ भांडवली आम्हाला अंशुदा 15 कोटी रुपये
पहिल्या टप्प्यात आले आणि पुरवणी मागण्यांच्याद्वारे 50 कोटी असे 65 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे.
यापैकी 9 कोटी आम्ही 30/10 नुसार
वितरित करण्यात आले आहेत आणि 15 कोटींचं ऑलरेडी प्रोसेसमध्ये आहेत, ते पण लवकर होतील.
आणि त्यापैकी ज्या 10 कंपन्यांचा आता उल्लेख मान्य सदस्यांनी केला त्यामध्ये प्रत्येक कंपनीला 1 कोटी हे पेडअप कॅपिटल जे ROCमध्ये आपल्याला दाखवावं लागते त्याकरता आणि 1 कोटी त्यांच्या दैनंदिन ह्याकरता असे 2-2 कोटी रुपये प्रत्येक कंपन्यांना आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. ह्याच्यात काय की शामराव पेजे कोकण इतर मागासवर्गीय याला पण जवळजवळ 65 कोटी रुपये आणि काशीबा गौरव आर्थिक विकास महामंडळाला 8 कोटी रुपये, तसंच बसवेश्वर महामंडळांना 8 कोटी रुपये व बाकीच्या 10 कंपन्यांना सगळ्यांना आम्ही 2-2 कोटी असे देऊन त्या पद्धतीने त्यात सगळ्या कंपनीचं काम चालना करण्याकरता आपण आज ऑलरेडी प्रोव्हिजन केलेलं आहे.
आम्हाला
आणि सगळ्या ज्या योजना शासनाच्या ज्या आहेत त्या सगळ्या योजना या सगळ्या कंपनीच्या माध्यमातून आपण राबवत आहोत. यामध्ये मला आपल्याला सांगायला
आनंद आहे की या सगळ्या कंपनीच्या माध्यमातून आम्ही ज्या योजना आहेत त्या 1 लाख थेट कर्ज असेल किंवा वैयक्तिक कर्ज म्हणजे ज्याने घेतलं बँकेच्या याला त्याला व्याज परतावा, पूर्वी ते 10 लाख होतं ते आपण आता 15 लाख केलेलं आहे. त्याच पद्धतीने शैक्षणिक कर्ज पण जे आहे ते डोमॅस्टिक असेल तर त्याला 10 लाख रुपये आणि फॉरेन असेल तर त्यालाही आम्ही 20 लाखाचा व्याज परतावा असं केलेलं आहे. प्लस गट कर्ज व्याज परतावासाठी पण 50 लाख रुपयाचं आपण प्रोव्हिजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने ज्या अटी होत्या, पूर्वी सर्वांचं म्हणणं होतं की याच्यामध्ये अटी खूप आहेत, तर त्या अटीमध्ये पण आपण शिथिलता दिलेली आहे, ज्याने महामंडळ म्हणजे 2 ऐवजी 1 जामीनदार आता आपण केलेला आहे. त्याच पद्धतीने पूर्वी सर्च रिपोर्टची अट होती तीही आपण
शिथिल केलेली आहे. त्यानंतर शेतीसोबत घरावरही बोजा चढवण्याची परवानगी आपण दिली आहे.
आणि हे सगळं ऑनलाईन आपण केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून सगळ्या कंपन्या आता व्यवस्थित काम करतायत. यामध्ये अजून एक आपण असा म्हणणं आहे, आपण सिडकोमध्ये बेलापूरमध्ये आता एक 9000 स्क्वेअर फूटचं ऑफिस घेतलं आहे, ज्या माध्यमातून या सगळ्या योजना ऑनलाईन, आता कोणालाही कार्यालयात यायची गरज नाही, या सगळ्या महामंडळाचे ऑनलाईन पोर्टल आपण सुरू केलं आहे, ज्या माध्यमातून ऑनलाईन ह्या सगळ्यांना आपल्याला पूर्ण ॲप्लिकेशन करता येतात आणि त्यांच्या फाईल विदिन 30 डेज आपण त्या निर्णय करतोय.
माननीय सभापती महोदय, आपल्याला कल्पना आहे की आपल्या राज्यामध्ये ओबीसी समाजाच्या कल्याणाकरता आपण एक महामंडळ एक कंपनीच्या रूपानं सुरू केलं होतं.
मध्यंतरीच्या काळात असं लक्षात आलं की ओबीसी समाज हा 350 वेगवेगळ्या घटकांचा मिळून एक समाज झालेला आहे आणि यातले अनेक घटक असे आहेत की जे अजूनही दुर्लक्षित आहेत. म्हणजे आपण काही समाजातले काही जाती अशा आहेत की ज्यांच्यात जागृती आली आहे, त्यामुळे त्यांना आपल्या योजना माहिती आहे, त्यांना आपल्याकरता केलेल्या तरतुदी माहिती आहेत. तर काही असेही समाज आहेत की संख्या त्यांची एक सायझेबल आहे, पण तरी देखील पाहिजे त्या प्रमाणात बेनिफिट्स त्यांच्यापर्यंत पोचले नाहीत. आणि म्हणून मग आपण हा निर्णय घेतला की काही लक्षित घटक आपण तयार करायचे आणि हे लक्षित घटक तयार केले तर त्यांच्यापर्यंत या योजना आपल्याला पोचवता येतील. आणि म्हणून या कंपनीच्या अंतर्गत लक्षित घटकांच्या उपकंपन्या आपण तयार केल्या, ही छोटी छोटी महामंडळं तयार केली. त्याच्या पाठीमागची भूमिका अशी होती की एखाद्या समाजाला लक्षित घटक म्हणून त्या ठिकाणी त्याचं महामंडळ तयार केलं तर आत्ता जे आपलं ओरिजिनल महामंडळ आहे त्याच्या योजनांचा फायदा ते घेत नाहीत. योजना सगळ्यांकरता सारख्या आहेत, पण त्याची जी बॉडी होईल, त्याचे प्रत्येक समाजाची त्या ठिकाणी ॲक्टिव्हिस्ट लोक आहेत, तर ते त्या लक्षित घटकाच्या माध्यमातून या सगळ्या योजना आपल्या समाजापर्यंत पोचवतील. आणि मग याच्यामध्ये एक अजून विषय होता की काही योजना अशा पण आपल्याला तयार कराव्या लागणार आहेत की याच्यामध्ये प्रोफेशनवर आधारित काही समाज आहेत ओबीसीमध्ये, तर त्या प्रोफेशनला लक्षित घटक समजून आपल्याला कशी योजना तयार करता येईल या आधारावर आपण हे जे काही महामंडळ आहेत ते तयार केले. पहिल्या टप्प्यामध्ये महामंडळ कार्यान्वित करायची होती, त्याकरता त्याचं IT infrastructure आपण तयार केलं. कारण शेवटी महामंडळ तयार करायचं म्हणजे खूप पॅराफर्नेलिया तयार करण्यापेक्षा आपण हा निर्णय घेतला की लीन आणि थिन अशा प्रकारची महामंडळ तयार झाली पाहिजे, नाही तर कर्जापेक्षा पगारावर जास्त पैसा अशी पद्धत होऊ नये. आणि म्हणून त्या महामंडळाचं IT infrastructure तयार केलं, त्याच्या वेबसाईट्स आपण तयार केल्या, त्याच्यावरनं योजना देण्याची सुरुवात आपण केली. आणि आता पहिल्या टप्प्यामध्ये, कारण या उपकंपन्या आहेत, तर याच्यावर आपण प्रमुख म्हणून सरकारचे अधिकारीच दिले. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या त्या समाजाचे लोक आपण त्याच्यावर अपॉइंट करणार आहोत, कारण आपल्याला जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करतो त्यावेळी आपल्याला डायरेक्टरची नावं द्यावी लागतात. तर ती पहिल्यांदा डायरेक्टरची जी नावं दिली आहेत ती सगळे सरकारी अधिकारी आपण दिले आहेत. त्याच्यामुळे आता हे घटित झालेलं आहे. सन्माननीय मंत्री महोदयांनी स्वतः खूप लक्ष घालून याकरता एक मोठं ऑफिस आता तयार करतायत.
एकत्रितपणे या सगळ्या उपकंपन्या या त्या एकाच ऑफिसमध्ये असतील, जिथे मेन कंपनी पण असेल, म्हणजे मुख्य महामंडळ आणि लक्षित घटकांची महामंडळ ही सगळी त्या ठिकाणी एकत्रित असतील. आणि मग या ज्या योजना लागू केलेल्या आहेत या सगळ्या योजना ऑनलाईन पद्धतीने आपल्याला त्या अप्लाय करता येतील आणि त्याच्यावर कारवाई करता येईल. आता याच्यामध्ये पूर्वीच्या कार्यपद्धतीत आणि आताच्या कार्यपद्धतीत बदल काय आहे, म्हणजे जसं वंजारी साहेबांनी म्हटलं किंवा ताईंनी म्हटलं 50 कोटी रुपये ते आपण देऊ, ती अडचण नाही आहे. पूर्वी आपली महामंडळ जी होती या महामंडळाला आपण भागभांडवल काहीतरी द्यायचो, त्याच्यात काही पैसे द्यायचो आणि त्यातनं ते कर्ज द्यायचे. पण आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या वेळी एक नवीन पद्धती अवलंबली आणि ती अतिशय यशस्वी झाली. आणि त्या पद्धतीत आपण हे म्हटलं, कारण आपला अनुभव असा होता की मग महामंडळ कोणालाही कर्ज द्यायची, ती कधी वसूल व्हायची नाही, त्यातनं कुठला उद्योग उभा राहायचा नाही. आणि म्हणून आपण सांगितलं की कर्ज बँकच देईल, आपण व्याज देऊ, गॅरंटर लागणार नाही, 15 लाखापर्यंत ही तरतूद आपण करू. म्हणजे मग बँक खरोखर तो उद्योग टाकतोय का, त्यांनी प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला आहे का, याची स्क्रुटिनी होते. आणि त्यात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम केलं आणि म्हणून आता ती पद्धती आपण या सगळ्यांना लागू केलेली आहे. आता 29,000 लोकांना आपण त्या ठिकाणी कर्ज दिलं, आपल्याला पैसे लागणार कधी आहेत, वर्षभराने यांचा व्याज परतावा जमा करायचा आहे, त्यावेळी आपल्याला पैसे लागणार आहेत. त्यामुळे व्याज परतावा जेवढ्या लोकांना आपण कर्ज मिळवून देऊ त्या सगळ्यांच्या व्याज परताव्याकरता तेवढी तरतूद आम्ही करू, कारण ते केली नाही तर सरकारवरच अधिकचा भार त्याचा पडेल. त्यामुळे ज्यावेळी हा व्याज परतावा करायचा आहे त्या त्यावेळी ती तरतूद आम्ही करू. त्यामुळे आता समजा 700 कोटी रुपये दिले ते त्यांच्या खात्यामध्ये पडून राहतात आणि खात्यामध्ये पडून राहिल्यानंतर आपण कर्ज देतो घेतो हे 8%, 9%, 10% आणि ते खात्यामधलं व्याज मिळते 3%. त्यामुळे आपल्या पैशाचा त्याच्यामध्ये लॉस होतो. आणि म्हणून मी या सभागृहाला आश्वस्त करतो. आणि जसं मंत्री महोदयांनी सांगितलं, आता हे जे लक्षित घटक आहेत यांच्यात थोडी जागृती येते. आताही तुम्ही जर बघितलं तर या ज्या काही 18-19 कंपन्या आहेत यातल्या 4-5च लोकांनी जास्त लाभार्थी केले आहेत, बाकी यांचे कोणाचे 5 आहेत, 7 आहेत, 10 आहेत. तर आता तिथे आपल्याला जागृती करावी लागेल, त्या त्या समाजात पोचावं लागेल की तुमच्याकरता योजना सुरू झाली आहे, तुम्ही योजनेचा अवलंब घ्या, त्याकरता त्याची प्रसिद्धी करावी लागेल. त्यामुळे योजना तयार झाल्या आहेत, त्याचा जे माध्यम आहेत, उपकरण आहे ते तयार झालेलं आहे. भविष्यामध्ये मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की जसं आम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला कधीही व्याज परताव्यात कमतरता पडू दिली नाही, एकही वर्षी नाही. जेवढे पैसे आहेत तेवढे वेळेवर भरले. तसेच ह्या जेवढ्या ओबीसीच्या उपकंपन्या आहेत, जेवढी महामंडळं आहेत, याकरता ज्या काही व्याज परताव्याच्या योजना आहेत या योजना नीट राबवून जेवढा त्याच्याकरता खर्च येईल तो सगळा व्याजाचा परतावा राज्याच्या आपल्या बजेटमधून आम्ही तो देऊ.